rahuri त जनावरांचा बाजार सुरू, पहिल्याच रविवारी शेतकरी व व्यापाऱ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. rahuri कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीनं मुख्यालयाच्या विस्तारीकरणाच्या आवारात सूतगिरणी शेजारी जनावरांच्या नव्या बाजाराचं उद्घाटन आज रविवारी पार पडले. विशेष म्हणजे पहिल्याच बाजाराला शेतकरी व व्यापाऱ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभलाय. उद्घाटन प्रसंगी बाजार समितीचे सभापती अरुण तनपुरे, प्रेरणा परिवाराचे अध्यक्ष सुरेश वाबळे, युवा नेते हर्ष तनपुरे तसेच बाजार समिती व तनपुरे सहकारी साखर कारखान्याचे संचालक मंडळ उपस्थित होते. rahuri त जनावरांचा बाजार सुरू झाल्यामुळं पशुपालक, शेतकरी व व्यापाऱ्यांना आता इतर ठिकाणी जाऊन खरेदी विक्री करण्याची गरज उरलेली नाही. त्यामुळे वेळ आणि खर्च वाचून स्थानिक स्तरावरच व्यवहार सुलभ झाले. जनावरे उतरवण्यासाठी प्रशस्त धक्का बाजारातील प्रमुख सुविधा, सुसज्ज शेड आणि पिण्याच्या पाण्याची स्वतंत्र सोय, जनावरे धुण्यासाठी पाण्याची सुविधा, शेतकरी व व्यापाऱ्यांसाठी दावणी व निवासाची व्यवस्था, वाहनधारकांसाठी स्वतंत्र पार्किंग क्षेत्र या सुविधा पाहून उपस्थित पशुपालक व व्यापाऱ्यांनी समाधान व्यक्त केले. पहिल्या बाजारात झालेला मोठा प्रतिसाद पाहता हा उपक्रम यशस्वी ठरेल असा विश्वास व्यक्त करण्यात आला. या कार्यक्रमाच्या समारोपात सचिव भिकादास जरे यांनी सर्व उपस्थितांचे आभार मानले.